नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील शिवतीर्थ पंचायत समिती येथे. शिवसेनेच्या वतीने शिवतीर्थावरती विजय जल्लोष साजरा करण्यात आला आहे. शिवसेना पक्ष आणि निशाणी धनुष्यबाण हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचीच आहे, हे पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष यांनी भारतीय संविधान घटनेच्या चौकटीत राहून न्यायभावनेने निर्णय दिला असल्याची भावना व्यक्त करत या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी पंचायत समिती शिवतीर्थावर शहापूर शिवसेनेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उपस्थितीत एकमेकांना पेढे, लाडू भरवत ढोल ताशाच्या गजरात उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हा जल्लोष साजरा केला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. शिवसेनेच्या वतीने हा जल्लोष शिवतीर्थावरती साजरा करण्यात आलेला आहे.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शिवसेना, शिवसेनेचा, धनुष्यबाणाचा.